नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये दोन महिने टिकणारी आणि लहान मुलांच्या खूप अशी आवडीची मेथी मसाला मठरी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही मसाला मठरी कडसर लागू नये यासाठी काही टिप्स देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी मी एकदम बारीक अशी चिरून घेतलेली मेथी टाकून घेतलेली आहे. या मेथीचे फक्त आपल्याला पानं घ्यायचे आहेत, यामध्ये अजिबात देठाचा वापर करायचा नाही आहे आणि ही मेथी छान एक ते दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायची आहे. तुपामध्ये मेथी परतल्यामुळे या मेथीमध्ये छान असा तुपाचा फ्लेवर उतरतो. परतून घेतलेली मेथी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आता मठरी बनवण्यासाठी इथे मी एका डिशमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा तीळ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकले आहे. त्यासोबतच यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान असं मळून घ्यायचं आहे. या साजूक तुपाचं मोहन या या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे या पिठाला छान असं या तुपाचं मोहन लागले गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण तर यामध्ये परतून घेतलेली मेथी टाकून घ्यायची आहे. ही मेथी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला ही मेथी या पिठामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता छान अशी मेथी मिक्स झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये मी एक चमचा ओवा हाताने छान असा क्रश करून टाकत आहे. ओव्यामुळे मेथी मठरीला छान असा एक फ्लेवर उतरतो. तर आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत याचं छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहे. तर इथे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालत याचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान असा घट्टसर मी गोळा मळून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळण्यासाठी मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मठरीसाठी साठा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा मैदा आणि एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान असं हलकं बॅटर तयार होईपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं आहे. तर इथे बघू शकता सुरुवातीला आपल्याला हे घट्टसर वाटतं, पण जसं जसं तूप फेटल्या जातं तसं तसं याची एकदम क्रीमी असं बॅटर तयार होतं. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं तीन ते चार मिनिटे फेटल्यानंतर याचं छान असं हलकं फुलकं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपला साठा बनवून तयार आहे आणि पीठ देखील छान भिजलेलं आहे. आता आपण मठरी बनवून घेऊयात.
तर सर्वात आधी आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता या मळलेल्या पिठाचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. तर यातील एक भाग घेऊन आपल्याला याची एकदम पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पीठ मी भरपूर घट्टसर असं मळलं होतं, त्यामुळे इथे मला अजिबात तेल तूप काही लावायची गरज पडलेली नाही. आणि इथे बघू शकता एकदम पातळसर अशी पोळी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला यावर अर्धा चमचा हा बनवलेला साठा टाकून घ्यायचा आहे आणि छान असा हाताने प्रेस करत आपल्याला या पूर्ण पोळीवर लावून घ्यायचा आहे. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल आपल्याला अगदी टाईट बनवायचा आहे, मध्ये अजिबात एअर राहता कामा नये. तर इथे बघू शकता एकदम टाईट असा मी हा रोल बनवून घेतलेला आहे. आता मध्यभागी हा रोल जाडसर आहे, त्यामुळे आपल्याला सर्व बाजूने हा रोल प्रेस करून छान असा पातळसर बनवून घ्यायचा आहे. आता याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि एक एक इंचाची ही आपल्याला मठरी बनवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता याला भरपूर अशा लेअर सुटलेल्या आहेत. आता आपल्याला यातील एक मठरी घेऊन एका बोटाने छान अशी प्रेस करून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही प्रेस करायची आहे आणि बेलण्याने आपल्याला ही हलकीशी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ देखील करायची नाहीये. तर अशा प्रकारे मी सर्व मठरी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता सर्व मठरीला छान अशी लेअर सुटलेली आहे आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहेत. आता तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मठरी तळताना आपल्याला खूप जास्त कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, तर अगदी मीडियमच ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवून ही मठरी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. आणि ही मठरी जोपर्यंत फुलून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला याला चमच्याने अजिबात हलवायचं नाहीये. तर इथे मी या कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या मठरी यामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी थोड्याच वेळात या मठरी छान अशा फुलून वरती आलेल्या आहेत. आता या मठरी आपल्याला उलटपुलट करत छान अशा खरपूस रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर पाच ते सहा मिनिटे वेळ ही मठरी तळण्यासाठी लागतो. तर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये, तर अगदी लो फ्लेमवरच आपल्याला ही मठरी छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. यामुळेच ही मठरी दोन ते तीन महिने आरामात टिकते. तर इथे बघू शकता जसजशी मठरी ही तळत आहे तसतशी या मठरीला छान अशा लेअर सुटायला लागलेल्या आहेत आणि मठरी देखील छान अशी खरपूस तळलेली आहे. आता एका झाऱ्यामध्ये ही मठरी काढून घेऊयात आणि यातील तेल पूर्णपणे नितळून घेऊयात. आणि ही मठरी आपल्याला लगेच ताटात टाकायची नाहीये, तर एखाद्या चाळणीमध्ये टाकायची आहे किंवा झाऱ्यामध्ये तसेच ठेवायची आहे आणि थोडीशी थंड झाली की मग ही मठरी आपल्याला ताटात काढून घ्यायची आहे. यामुळे मठरी अजिबात मऊ पडत नाही आणि संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहते. तर अशा प्रकारे आपण सर्व मठरी तळून घेऊयात. चला तर मग आजची ही मेथी मसाला मठरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.